नमस्कार मित्रांनो, स्वागत तुमचा Jay Malhar पोल्ट्री फार्ममध्ये. मित्रांनो, आज तुम्हाला पोल्ट्रीमध्ये आपला शेड आणि अंडी किती घालतात कोंबड्या आणि आपला शेड तुम्हाला दाखवतो आणि आपला पॅरेंट स्टॉक पण तुम्हाला दाखवतो आज व्हिडिओमध्ये. हा आपला पॅरेंट स्टॉक आहे बघा. याच कोंबड्याचे तुम्हाला पिल्लं आणि अंडी भेटतात. ऑर्डरप्रमाणे याचेच पिल्लं तुम्हाला भेटतात. बदक आपला पॅरेंट स्टॉक, सगळे वेगवेगळ्या कलरच्या कोंबड्या आहेत बघा. कोंबड्यांचे कलर बघा. हा बघा, आपला फ्री रेंज एरिया आहे सर्व. इथे आपल्या कोंबड्या चरतात बघा सगळीकडे. तिकडे वरती पण जातात. मल्टी कलरची कोंबडी एवढी मस्त आहे. कोंबड्यांचे कलर पण आम्ही वेगवेगळे ठेवतो, एकदम भारीवाले. हे बघा, अजून एक मल्टी कलरची आहे. हे पोरं मासे पकडतात बघा इकडे. हा आपला पॅरेंट स्टॉक आहे. हे बघा मासे पकडले बघा. टाइमपास इथे मासे पकडत बसतात हे. जर कोणाला पिल्लं लागत असतील तर आपण बुकिंग घेतो आणि बुकिंगप्रमाणे पिल्लं देतो. याच कोंबड्याची पिल्लं तुम्हाला भेटणार, गावठी, प्युअर गावठीचे. बघा क्वालिटी बघा कोंबडीची, बघा प्युअर गावठी. बघा कशी. हा आपला शेड आहे. तुम्हाला आज जाऊन दाखवतो आपला आज कोंबडीने अंडे किती घातलेत ते. हे बघा, हे कालचे अंडे आहेत. दिवसाला 20, 25, 30 असे कमी जास्त अंडे भेटतात. ह्या पिंजऱ्यामध्ये आम्ही जेव्हा पिल्लं फुटतो ना, फुटतात तेव्हा 15 दिवस इथे आम्ही पिल्लं ठेवतो. नंतर आम्ही बघा इकडे असतात पिल्लं. तर ऑर्डर आपले सगळे गेलेले आहेत. हे बघा, हे पहिले पिल्लं उरले आहेत जराशी. काल पण एक आपली ऑर्डर केली. इथे आम्ही ब्रुडिंगचं ठेवलं आहे. तर साफसफाई करायची येईल म्हणून सगळं काढून ठेवलं आहे. अशा प्रकारे आम्ही बघा हे ब्रुडिंगचं ठेवतो. असं आजचं कलेक्शन दाखवतो तुम्हाला अंड्यांचं.
हा बघा, आपल्या कोंबड्या इथे बसतात रात्रीच्या. असं आम्ही बसायला केला त्यांना. शेडच्या आतमध्येच आहे आपलं पाणी पण आम्ही त्यांना आतमध्ये सकाळी 8 वाजता ठेवतो, कोमट करतो. हे बघा, इकडे आपण कोमट करतो. जे औषध पाणी दवा पाणी द्यायचं असेल तर पहिलेच आम्ही 8 वाजता पाणी ठेवतो आणि कोंबड्या आम्ही 11 वाजता सोडतो बाहेर. आता अंड्यांवरच्या कोंबड्या तर उभा नाही होती. अशी सिस्टम आम्ही अंड्यांसाठी ठेवल्यात कोंबड्यांना अंडी घालायला. किंवा कोंबडी अंडा घालते बघा, किती अंडी भेटतात ते तुम्हाला दाखवतो. ते अजून अंडा घालायची ही कोंबडी. अंड्याची साईज बघा, प्युअर गावठी अंडा. मल्टी कलरची कोंबडी अजून. इथे पण अंडी आहेत, इथे पण आहेत. कोंबडी अजून अंडा घालते. इथे पण आहे, तुम्हाला दाखवतो. व्हिडिओ नाही तर खूप मोठी होईल. एवढी अंडी आहेत, सर्व मिळून 25-30 तरी अंडी असतील. मटक्यात पण अंडी घालतात. हे दोन आहेत इथे. एवढी अंडी भेटली आज.
इथे ही कालची अंडी आहेत. हे बघा मित्रांनो, खाना टाकायचा टाईम झाला यांचा 4 वाजता. सुकट देतो मिक्स करून रोज 4 वाजता. हे बघा, इथे सुकट आहे आपली. आम्ही डबा भरूनच ठेवतो, म्हणजे 12-13 किलो आणूनच ठेवतो याच्यामध्ये सुकट आणि पीठ हे टाकतो. तर टाकल्यावर तुम्हाला दाखवतो कशा प्रकारे खातात ते. हे बघा मित्रांनो, यांना तर खायला टाकलं आहे पीठ आणि जवला आपलं सुकट मिक्स. कसे खातात ते बघा, कशा प्रकारे एवढं आवडीने खातात. हे उलट्या पिसाची कोंबडी पण आहे आपल्याजवळ. जर कोणाला पिल्लं घ्यायचं असेल तर सर्व पिल्लं मिक्स भेटेल. उलट्या पिसाचा दाढीवाला पण कोंबडा आहे बघा. हा बघा दाढीवाला कोंबडा, सगळ्या प्रकारचे दाढीवाला कोंबडा आहे आपल्याजवळ. उलट्या पिसाचे आहेत, कलरचे आहेत, प्युअर गावठीमध्ये सगळ्या प्रकारचे पिल्लं तुम्हाला मिक्सिंग सर्व भेटून जातील कोणी बुक केल्यावर. हे बघा इकडे पण आहे, बगळा पण आहे.
मित्रांनो, तुम्हाला आमचे कोंबड्या आवडले असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
धन्यवाद मित्रांनो.